तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल, तर आम्ही म्हणजे मी लग्नानंतर पहिल्यांदाच पहिल्यांदाच असं म्हणजे बाकी इतर वेळेस मी गेलो आहे सासरवाडीला, पण गणपतीसाठी पहिल्यांदाच गेलो. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बरं वाटलं, छान वाटलं. कारण पहिल्यांदा गेलो होतो, तिलाही खूप छान वाटलं, बरं वाटलं. तिच्या आजीच्या घरी देखील गेलो. हां, आपण शूट नाही केलं कारण आम्ही जे आम्हाला पोचायलाच उशीर झाला तिच्या आजीच्या घरी. ते बरं नाही वाटत, जवळजवळ बारा वाजता शूट करणं वगैरे बरं नाही वाटत. तर मग तिथे दर्शन घेतलं. ते लोकं राहा राहा म्हणत होते, पण आम्ही काही राहिलो नाही, कारण आम्हाला यायचं होतं, कारण सकाळी दूध पण टाकायचं होतं. तर ते आलो, येताना पण आम्हाला गाड्या गाड्यांना गर्दी होतीच, भेटली जागा आम्हाला, बसून आलो, व्यवस्थित आलो. पण रात्रीचा किती प्रवास केला तरी वैताग येतोच. तर मुलं तर अजूनपर्यंत झोपलेली आहेत, ते बघा तनु दक्ष झोपलेले आहेत मस्त आहे की. <laughs> आणि मी उठलो, मी झोपलोच नाही, मी डायरेक्ट बोललो चला तडक आपलं दुधाला गेलो आणि मस्त की दूध वाटलं. आणि पाऊस आहे सकाळपासून, आज भरपूर पाऊस आहे, खूप दिवसांनी आज भिजलो, भरपूर पाऊस आहे आज. हां, पण असो मंडळी, असो, आता या नाश्ता करायला. तर हे बघा समीक्षाने मस्त की इथे मेंदूवडे बनवलेले आहेत छान, तर खाऊन घेऊया, भूक पण भरपूर लागली आहे. हे दोघं झोपलेत, झोपू द्या ह्यांना, हे उठल्यावर आपण खातील, आपण तर नाश्ता उरकून घेऊ. हे बघा मंडळी, दक्ष आता गट्टू आता अभ्यास करतोय, त्याचे प्रोजेक्ट्स कंप्लीट करतोय. सुट्ट्या झाल्या, एन्जॉय झालं ना. आजीकडे पण जाऊन आला काल तो पुण्याला. आणि हा बघा टॅनी बसलाय. हा बोल बाळा.
मंडळी जेवायला इथे मस्त की इथे खिचडी भात केली आहे समीक्षाने.
कितली बार?
खिचडी भात आहे आणि समीक्षा तू तूप दाखव ना ते. हे बघा मंडळी, समीक्षाच्या आईने लोणी दिलं होतं.
ताजं ताजं तूप, तूप आणि लोणी.
हां, हे बघा त्याचं एवढं तूप झालं मस्त छान. तर या मंडळी तूप आणि खिचडी भात खायला मस्त छान असं.
ऑर्डर द्या
खरंच खूप मेहनत करून त्यांनी लोणी आणलं तिकडनं मंडईमधनं ना.
बाबा, ऑर्डर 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 करा सांगा.
चला, कोणाला पाहिजे असल्यास सांगा आम्हाला. <laughs> तर मंडळी <clears throat> झालं आता जेवण बिवण झालं आणि आता बाहेर उभा आहे. आज कुठेच म्हणजे कुठेच नाही घरातनं बाहेर गेलो, अक्षरशः घरातच बसून आहे. हां, समीक्षा गेली होती, बघितलं असेल तुम्ही मंगळागौर ते खेळताना बघितलं होतं एका. पण काय माहिती आहे मंडळी, शूट करावं असं का नाही वाटत नाही. व्हिडिओ शूट केलं तर ठीक आहे, पण त्याच्या मागे ना कॉपीराईट्स येतात. गाणी असली ना, बॅकग्राऊंडला म्युझिक वगैरे असलं ना, तर कॉपीराईट्स वगैरे येतात. आणि मग तो नुसता व्हिडिओ म्यूट करायचा किंवा त्याला वेगळं म्युझिक देऊन ते ऐकवायचं, बरं नाही वाटत. माझ्या आता ह्या जवळजवळ तीन चार लागोपाठ दोन तीन व्हिडिओला ना कॉपीराईटच आले. तुम्ही बघितलं असेल गणपती विसर्जनाचा असो व्हिडिओ किंवा अजून कुठला असो, पण ते त्याला कॉपीराईट्सच आलेत. तर कॉपीराईट्स मला भीती काय वाटते माहिती आहे काय, त्याला ते यूट्यूब काय करेल, आपले व्हिडिओ डिलीट मारून टाकेल आणि मग सगळं आपलं एवढी मेहनत वाया जायची. मग त्यासाठी मला थोडीशी भीती वाटते ना, त्यामुळे मी असं तो व्हिडिओ शूट नाही करत जास्त, कारण कॉपीराईट्सची भानगड आली की परत मग नको वाटतं ते.
तर आज मंडळी पाऊस होता, जवळजवळ अकरा बारा वाजेपर्यंत तरी पाऊस होताच होता. त्याच्यानंतर हा येऊन जाऊन आहे, अजूनसुद्धा असं पाऊस पडतोय मधनं मधनं. आज कुठे मग एवढा क्षीण आलाय ना मंडळी, अक्षरशः मी काल जो उठलो होतो ना काल सकाळी, काल सकाळच्या ह्याच्यामध्ये ते जवळजवळ आज दुपारी मी घरी येऊन दोन वाजता पाठ टेकवली मी अक्षरशः. खरंच खूप हालत झाली. प्रवास तर म्हणजे ठीक आहे, प प्रवास बसूनच झाला, पण हेक्टिक असतो प्रवास, शेवटी वैताग येतोच गाडीत. तर असा सगळा आपला प्रवास झाला. काल बघितला, खूप वर्षानंतर गेलो होतो मग सासरवाडीला. म्हणजे सासरवाडीला मी असंच जातोच, पण खास गणपतीसाठी पहिल्यांदा गेलो होतो मी. तर बरं वाटलं, छान वाटलं सगळं जाऊन मस्त. हां, पुण्यातला हां एवढंच की म्हणलं मी काल पुण्यातनं जेवढे एस टीतनं बघत होतो ना व्हिडिओ, जेवढे गणपती बघत होतो ना, ते मस्त आहे तिकडे. म्हणजे म्हणतात ते पुण्याचं पु पुणा पुणे हे गणपती उत्सवासाठी खास त्याची एक वेगळीच ओळख आहे. पुण्याचा गणपती उत्सव हा वेगळाच असतो, त्यातल्या तर त्याची वेगळीच ओळख आहे. मी काल ठिकठिकाणी बघितलं ना, अक्षरशः म्हणजे मानवी देखावे होते ते, जेव्हा म्हणजे म्हणतो ना आपण, अक्षरशः चांगले देखावे होते. काय काय ठिकाणी मस्त म्हणजे माणसं ॲक्ट करत होती. तर ब बऱ्याच ठिकाणी काही कार्यक्रम होते. आणि मुख्य म्हणजे काय माहिती मंडळी, तिथे ना ओपन डेकोरेशन्स होते, म्हणजे <clears throat> असे पंडाल वगैरे बांधले नव्हते. पंडाल होते म्हणजे, पण असे ओ मुक्त दर्शन, म्हणजे माणूस कुठेही उभं राहून ना, रस्त्यावर अक्षरशः कुठेही उभं राहून ना तो देखावा पाहू शकतो, बघू शकतो, छान अनुभव घेऊ शकतो. असं म्हणजे काय तासन तास लाईनीमध्ये उभं राहण्याची गरज नाही आहे. मी असं नाही म्हणणार, मी तुम्हाला आलोच असं लक्षात आलं असेल की तासन तास उभं राहून असं प्रत्येकाची श्रद्धा आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. कारण आपण काय बोलायला गेलं की मग परत मग तू जात नाहीस तर तू कशाला बोलतोस वगैरे असं प्रतिक्रिया येऊ शकतात, साहजिकच आहे. तर असं झालं होतं, पण छान जरा ॲक्च्युली ना वेळ काढून ना असं खास करून गेलं पाहिजे. असं म्हणजे आपलं मुंबईतलं तर आहेच गणेशोत्सव, त्याचे म्हणतात ना एक प्रत्येक जिल्ह्याची, तालुक्याची, शहराची एक वेगळी म्हणजे वेगळी पद्धत असते तो सण साजरा करण्याची. तशी पुण्याची वेगळी पद्धत आहे, ती आपल्याला आवडली. मी असं खास कधी गणपती उत्सवाला कधी गेलोच नाही पुण्यात, आणि काल पहिल्यांदा गेलो, पण छान वाटलं गणपती उत्सव बघून. तिकडे बाहेर ॲटलिस्ट एक मी जो गाडीमधनं जो बसून बघत होतो ना, तो छान वाटला. तर असं कधी आपल्याला जर कधी भविष्यात कधी योग आला तर नक्कीच जाऊ आपण. आणि मंडळी आता मुंबईचे गणपती बघायचे राहिलेत, निदान ॲटलिस्ट आपला वाडीतला पण गणपती बघायचा राहिला आहे. जो इच्छापूर्तीचा आपण जो व्हिडिओ केला होता आगमनाचा, तो गणपती आपण जाऊन मंडप मंडपात जाऊन असं बघितलेलं नाही आणि उद्याचा दिवसच राहिला आहे, तर बघायचा आहे ॲटलिस्ट तो तरी बघायचा आहे. आणि एक दुसरा म्हणजे सह्याद्री क्रीडा मंडळाचा गणपती आहे तो. पहिला जेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं ना तेव्हा तो आम्ही जायचो बघायला, तेव्हा जायचो बघायला. मध्यंतरी गावी गेल्यावर आम्ही नव्हतो, सोडला होता, दोन वर्ष नव्हतं गेलो. तो एक बघायला जायचं आहे. बघू असे उद्या उद्याच्या दिवसात काय करता येईल तेवढं करायचं आहे. तर असं म्हणजे आता जास्त तुमचा वेळ न घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.